भेटेल का?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोया.
मोरया. मोरया.
खुश म्हण रे, मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोया. मोया.
<laughs> तर आम्ही चाललोय आता गणपती आणायला बरं का.
मस्तपैकी गणपती घेऊन यायचा गाजत वाजत.
गाजत वाजत तर नाही, पण वाजत वाजत तरी आणू, गाजत नाही.
वाजत गाजत.
<laughs> कारण पावसाचं काय आगमन झालेलं नाही आता सध्या तरी. ते काय संध्याकाळी निवांत.
आणि
आणि गणपती आणायला हो का इकडं भाऊजी येतं.
पण हा
हो भाऊजी, हा गणपती आणायला.
गणपती आणायला.
हा हो इकडं तायडी पण आहे.
मामा गेला की तिथं. मामा मामा सर्व गेलं. मामा घरी कोणता आहे काय की?
आणि इकडं बघा
हा.
घरी कोण नाही,
भया
हम्म.
घरी कोण नाही. हे माझं लय बेकार असते हा. माझा रात करून जाऊ नका.
कशाचा
हा.
कपडे बिपडे कंगारड असतात आपल्याकडे.
एक खतरनाक नवरदेव दिसायला लागलाय,
हा.
हा, मी काय लय
नवरदेव खतरनाक.
हे तसं काय म्हणू नको बाई.
बघत नाही, वाकडं बघतो गाडी वाहन.
तिकडं माग
भाऊजाई संग आणले.
माझं जाऊ काय जायचं.
तसं काय म्हणू बाई.
माग दाखवा. हा हा.
तर चला आता आम्ही फुलं वगैरे घेणार आहे मस्त मोदक
जाऊ तिकडे तिकडं.
बरं भाऊ गेले तर घरी.
हा.
कुठे गेले तर गेले तर काय?
आता गेले इथनं. हा, मग फोन करू का?
हो हो, आला आला फोन आला.
गाडी
फोन मारा, फोन मारा.
बरं चला आता बाकीची तयारी करूया आपण आता.
दिसली असेल त्यांना.
त्याला कुठं
वाव, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नम
बघा बघा
करू देव सर्व कार्य सुसर्व.
सुसर्वदा. <laughs> चला आता छान छान एवढे मस्त मस्त क्यूट क्यूट गणपती आहे. माझ्या पप्पाने गणपती आणला. मन बरं खुश आहे.
आमचा पप्पा गणपती आणा.
<laughs> चला आता बघू, आता भैया कुठला चॉईस करतोय.
टोपी मिळली वाटतं त्याला. हा, टोपीचं दुकान आहे, बरं झालं.
मस्त मस्त छान छान गणपती आहेत. आता ह्याच्यातला मालकीन बाई एक चॉईस करा गणपती आता.
कुठला चॉईस करा करू काय?
हा तुला कोणता आवडतोय बघ आता. हा हो इकडं शिरली बघ, हो ही पुरगी तर. घेऊ घेऊ पुढच्या वर्षी आपण पण घेऊ,
आपल्या पण काय
पुढच्या वर्षी घेऊ का? ये इकडं.
आणि कपडा पण जोडायचा आम्ही घेणारच आहे, पण असं चाललंय.
<laughs> वा वा वा, एकदा होऊन जाऊ दे. हा मन
आता नाही.
आता काय म्हणा नाही. चला गणपती घेऊ मस्त पैकी आता. चॉईस केला.
आम्हाला आवडलाय, पण तुम्हाला आवडतं का नाही ते?
तसं नाही म्हणत
आवडलं की.
आवडणार गणपती आवडायला काय
मामा
ना. माटी ओढू काय मी
त्यांना येतो वडाय चांगलं.
असं टोकदार जाऊ बरं ना माटी.
नाही म्हणजे वडा काय कार्यक्रम चालू आहे.
ओके मध्ये ना सगळं तुझं खरं आलं कुठं गणपती
काय
कुठला घ्यायचा बघ आता.
तुला कुठला आवडलाय?
ती
ती
कुठला?
ही हा
हे ना
ती नाही वरचा.
ही ही वरचा. हा
एवढा मोठा घरी घरी गणपती एवढा मोठा नसतो.
मला हे आवडलंय, मला हे आवडलंय. ही दोन नंबर बघ, ही दोन नंबर बघ.
बघ.
ही पण तेवढाच आहे की.
नाही नाही, छोटा आहे. मस्त आहे. कसं आहे?
हा, चांगला आहे.
हा, नाद करायचं नाही.
कोणता?
ही
हा हा, ती द्या.
चांगलं त्याला
मग तीन ती तेवढंच आहे ना दोन्ही पण.
छान आहे, छान आहे. अरे ही मूर्ती बघ कसं आहे ते, अँटिक आहे, सगळ्या घरी ती बघायला मिळते, तसं वेगळं बघायला मिळणार नाही काय.
चला, ही चॉईस केलाय ना आता.
चल, कट करा ना. इकडे
इकडे बघ, इकडे बघ, जा जा, तू पण जा इकडे, बरोबर बरोबर बरं.
शिवानी. हा
हा
या इकडे, इकडे या.
सगळे गावचे.
हा, असं काढा. खुश आहे, इकडे बघ.
बरं, चला.
चला गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मोरया.
मोरया
मंगलमूर्ती, जोर लावा की जरा.
मोरया. तूच ओरड की मोठ्यानं. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती आला रे आला.
गणपती आला.
चला घरी.
आता फोन घेऊन बसते गाडी मी.
द्या इकडं आता.
मोवा
मोरया मोरया.
मंगलमूर्ती. तर आमच्या घरात गणपतीचं आगमन असं छान
झालेला आहे.
झालेला आहे.
पहिल्यांदा पहिल्यांदा पहिलं वर्ष आहे ना,
पद्धतीनं झालेलं आहे. नवीन घरात
हा, नवीन घरात नवीन पहिल्या वर्षीच.
पहिलं वर्ष.
हा,
तरी
चला गणपती बाप्पा
आणि हे गणपती बाप्पा आणले ते गणपती आहेत ना, ते पण ह्याच दिवशी जन्मलेले होते, त्यामुळे ते गणपतीचे
मोरया. कोण?
गणेश शिंदे.
गणपती नाव ठेवलेलं आहे.
त्यामुळे माझं नाव गणेश.
हा, त्याच्यामुळे गणेश आहे ते.
त्यामुळे तर गणेश आहे.
हा बरं, चला घ्या आता इकडं.
आमचा गणपती बाप्पा तुम्हाला आता दाखवणार आहे.
हा, मग तुमच्याच असते.
माझ्या गणपती बाप्पाच्या असते.
थांबा, आता मी इकडून घेते, इकडून काही येईना.
मला ह्यांच्या अण्णा दिसेना आलाय.
काय करली होगी, काय करायला मला इथं गणित.
अहो, हे पण इथनं ताई पूजा करते त्याची येते.
चला आता जाऊया घरात.
थांबा की आता तोंड उघड करू गणपतीचं.
कसं करायचं का?
गणपती बाप्पा,
मोरया.
सर
या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया
मोरया. गणपती बाप्पा
मोरया
आले रे आले.
मंगल मूर्ती.
मोरया मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कट कर, लाइटिंग लाव की.
रोको तो.
हा, थांब, लावते.
चला लावा सगळं लाईटिंग मिटिंग लावा मस्त.
म्हणे ते.
आपले गणपती बाप्पा घरी आलेले आहेत, त्यांच्यामुळे गणपतीची पण पूजा झालेली आहे आणि ह्या छोट्या गणपतीची पण पूजा झालेली आहे. कारण देव घरात घेऊन यायचं पुण्याचं काम ही करत आहे.
चला मग चला
तर चला आता आपण ठेवूया.
चला, गणपती आले घरी.
गणपती बाप्पाची स्थापना करूया आपण आता.
हा
गणपती बाप्पाची स्थापना चालू झाली,
चालू झाली नाही झाली.
झाली हा केली.
चला एक,
बघा बर, हे बटन मी चालू करायचे.
चला होऊन जाऊ दे एकदा आणखीन मोठ्यानं.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
चला आता बाकीचे
चाललं गणपती फुटफुट करायचं.
नाही चालू.
हे हल्ला आपण.
हा झालं झालं.
हलतंय चार्जर. झालं का?
गणपती बसला मंदिरावर.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
4 5 6 7 गणपतीचा थाट माट.
माठ
हा
चला आता
आम्हाला आलं नाही, आम्ही का बसलो.
तर हे अशा प्रकारे गणपती आपले आलेले आहेत घरी. हा विराजमान झालेले आहेत.
विराजमान झालेले आहेत.
तर शिवानी इथं उभा राहतो.
झालेले आहेत.
हो हो, आता इथं ठेवायचं नाही का पुढे फळ?
ए योगिता, ती कलश कुठे? कलश
त्या नाही की आता फळं फुलं हे आणा.
जा ना.
आम्ही मोकळा असताना.
स्टेज पैसे.
चला, अशा प्रकारे आपण गणपती बाप्पाचं आगमन केलेलं आहे आणि छान असं मस्त डेकोरेशन केलेलं आहे बघा.
ती काय तिथं ठेवलाय खाली बघ, त्याच्यावर त्यांनी हे काढून ठेवलं. तुम्ही हा बस आणखी पीस.
मस्त गणपती बाप्पा आम्ही बसवलेले आहेत आता आणि आता आरती करायची आहे आपल्याला. आणि इकडे सगळे तयार झालेले आहेत हे का.
आरती कोणा कोणाला येते बघा आता आपण.
सगळे तयार करले की फोटो व्हिडिओ काढायला लागले.
<laughs>
हा, तुझ्या आरती कोणा कोणा.
ए, मला पण येते. सुख करता दुःख हरता. आणलं का? आणलं आणलं आणलं. चला.
संपली बा आरती.
<laughs> नाही नाही, हो येते की, हो येते की.
मला पण येते, मला पण.
मला पण येते.
बघून बघून येते.
चला, बघून बघून.
सुख करता करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुंती पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ऐ, बारी.
डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमे आणि वाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव,
तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
मोरया मंगलमूर्ती मोरया मोरया मोरया.
मोपा मंगलमूर्ती.
आता.
योगिता.
ये खुशा खुशा इकडे.
आता काय टाकू?
चला, गणपती बाप्पाची आरती झाली. चला, मोदक द्या आम्हाला खायला, प्रसाद द्या.
ए, थांबा, मी देते.
हा, प्रसाद राहिला.
चला. प्रसाद धरा.
प्रसाद राहिला, प्रसाद राहिला.
धरा.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा प्रसाद. चला, गणपतीची आरती झालेली आहे आणि घरात एकदम प्रसन्न वातावरण झालेलं आहे, छान असं मस्त. आणि शिवानी, आता उद्या छान छान कपडे घालून फोटो काढा काय गणपती बाप्पा पशी. हा, छान छान मस्त. तर चला, आमचं गणपती बाप्पा कसा वाटतंय सांगा.
घरात आल्या
आणि आम्हाला जायचं आहे घरी आणि घरी गेल्यानंतर गणपती बाप्पा आम्हाला आमच्या घरी आणायचा आहे. तर चला, छान वाटते का नक्की कमेंटमध्ये सांगा आता आम्हाला.
आता काय करायचं माहिती आहे का?
चला, टाटा, बाय बाय.
बदलायचं नाही, हाय स्टेज.